Ratnagiri शहरामध्ये सध्या नाराजी नाट्य बघायला मिळतं आहे. महायुतीमध्ये उभी फूट पडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट हा वेगळा झालेला आहे. त्यांचे वेगळे उमेदवार सध्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
10 उमेदवारांनी
उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. त्याबरोबरच राष्ट्रवादी शरद पवार गट जे आहे त्यामध्ये सुद्धा फूट पडलेली आहे. जे शरद पवार गटाचे प्रांतिक सदस्य आहेत बशीर मुर्तझा, हे त्या पक्षातून बाहेर पडलेले आहेत आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत आणि त्यांच्या पत्नींना म्हणजे वहिदा मुर्तुझा यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी त्या पक्षातून मिळालेली आहे. वेगळं माहोल इथे सध्या बघायला मिळत आहे. कोण कुठल्या पक्षात आहे, कुठल्या पक्षात जातो आहे आणि नव्याने वेगवेगळ्या पक्षांमध्ये भरती होते आहे. काही म्हणजे इन्कमिंग आउटगोईंग ही सध्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, कारण शेवटचा दिवस आज होता आणि आजच्या दिवसामध्ये 3 वाजेपर्यंत मुदत होती आणि या दरम्यानच अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. काही जे अनेक वर्ष एका विशिष्ट पक्षामध्ये काम करत होते ते आता उमेदवारी दुसऱ्या पक्षातून लढवत आहेत. जेव्हा शिल्पा सुर्वे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी येत होत्या तेव्हा एक कॉर्नर सभा घेण्यात आली होती आणि त्याच्या मागे एक स्क्रीन लावण्यात आली होती. त्या स्क्रीनवरून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं निवडणूक चिन्ह हे गायब होतं, म्हणजे अजित पवार या गटाचं. मात्र अजित पवारांचा फोटो त्या ठिकाणी आम्हाला दिसलेला आहे. म्हणजे एक वेगळंच वातावरण, एक माहोल, एक रंगतदार सगळं इथे होणार आहे, कारण पुढचे काही दिवस हे प्रचाराचे असणार आहेत आणि त्यामध्येच खूप धमाल होणार आहे. अनेक गोष्टी आपल्याला आणखी बघायच्या आहेत.